शिवसैनिकांच्या हट्टापोटी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले पंढरीत युवा सेनेच्या शाखेचे भव्य दिव्य उद्घाटन. पंढरपूर प्रतिनिधी. भक्तीचा सागर आणि संतांची देवभूमी म्हणून ओळख असणाऱ्या तसेच महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूर शहराला मोठे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पंढरपूरमध्ये भक्त शिरोमणी संत नामदेव महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच संत नामदेव महाराज यांचे वंशज असलेल्या नामदास परिवार प्रसाद महाराज अमळनेरकर, चैतन्य महाराज देगलूरकर, राणा महाराज लासकर यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. त्यामुळे सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. तसेच पंढरपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे यांचा भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. यावेळी सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख चरणराज चौरे व उपजिल्हा प्रमुख सुधीर अभंगराव यांच्या मार्गदर्शनाखाली युवा सेनेमध्ये छाप सोडणारे युवा सेना शहर प्रमुख संग्राम भैया अभंगराव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते हजारोंच्या उपस्थितीत कार्यकर्ते जमा करून शाखेचे उद्घाटन केले. तत्पूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वेळाअभावी निघून जात असताना पदाधिकाऱ्यांच्या हट्टापोटी आणि कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर गाडीतून उतरून युवा सेनेच्या शाखेचे उद्घाटन केले. यामुळे पंढरपूर शहरातील शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून कार्यकर्त्यांचा हट्ट पुरवणारा आणि मनमिळाऊ नेता असे बोलले जात आहे. अशा जनसामान्य नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली काम करत असल्याचा मला अभिमान असून पंढरपूर शहरात युवा सेनेची फळी निर्माण करणार असल्याचे प्रतिपादन युवा शहर प्रमुख संग्राम अभंगराव यांनी केले. यावेळी महावीर अभंगराव, साहिल अभंगराव, आकाश अटकाळे, सुजित जाधव, साहिल भगवान, शंभूराजे थोरात, सोमनाथ जाधव, अभिषेक ननवरे, सोमनाथ ननवरे, रोहित कडलासकर, आदित्य माने, यश होनकिरे, गणेश परंडे, विवेक सरवदे, रोहन कडलासकर, आदित्य छापछडेसह पंढरपूर शहरातील हजारो शिवसैनिक उपस्थित होते.